स्वागत आहे काही नवीन एका परत ब्लॉगमध्ये. जसं की आज आहे आपल्या गणपती बाप्पाचा डे टू. तर आता दुपार झाले, आता आपण व- काल लेट झोपलो होतो एक दोन वाजता तरी. तर जाऊन बघूया, पहिले जाऊन पाया पडून जेवण वगैरे बघूया.
लाइटिंग लावतो, चांगलं नाही वाटत.
तर हा लाईटिंग सगळे गाईज, मी आलो आहे इथं परत. Welcome back to blog. Bhaumik Kawale बोल, welcome back.
Guys guys guys, तर कसे गाईज तुम्ही? गाईज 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 आहे.
कडा कडक. नाही नाही, राहू दे काय तो, ठीक आहे आता एवढा. दिशा कवले तर लायटिंग लावत घेतले, कारण की तिला आता ब्लॉगमध्ये प्रमोशन करायचं आहे आपला.
हो.
हो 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 प्रमोशन करायचं आहे. ये ब्रँड व्हिडिओ, माझी पहिली ब्रँड व्हिडिओ प्रमोशन. चला करूया आपण प्रमोशन.
आ भारी चालू.
आजचा सेकंड आजचा सेकंड डे आहे.
हा काय चल ये, चल, टाइम नको वेस्ट करू.
दाखव ना तिकडूनच.
काय?
काय दाखवायचं?
अच्छा राहू दे, चल. दिशा कवले घाले. हा जो हा काहीच हार आहे ना, हार made by specially the one and only Disha the Kawale the girl.
Thank you so much.
आई फक्त हाच,
Thank you so much बोलली ना मी.
फक्त हार.
मग काय करू आता? असं असं करून दाखवून नाचून.
मी तुझी I D mention करतो, दिशा कवले ऑर्डर घेत जाईल असं तू बोलतोय. अरे लाजते बघ कशी.
फॉलो करा,
हा फॉलो करा, मी I D mention करतो, त्या आय डीला फॉलो करा आणि रील बघा.
पोस्टला लाईक करा.
भौमिक बस पोस्ट चेंज बिंज काय पाच काढला.
नको नको, पोस्ट पाच काढलं मसाला. चला पोस्ट चेंज करू मग.
बघा गाईज, आपण कुठे आलो आहे. आणि जर तुम्हाला गाडी ओळखत आली असेल तर ओळखा गाडी. <laughs> ब्लॉगर आले, ड्रायव्हर बी आहे तोच, सेम सेम टू सेम. बोल कुठे आलोय आज आपण? आलोय श्रवण त्यांच्या काकाच्या गणपतीच्या विसर्जनाला, जो आहे दीड दिवसाचा गणपती. आता कारत घेतलाय तर इथं तेच चाललंय सेटिंग अरेंजमेंट.
छत्री का आणली? रेनकोट झाला ना, स्कूटी चालवायची तुला नंतर.
मी अरे चालत म- देवद कवले आपल्याला घेऊ आज ब्लॉगमध्ये. बोल, ब्लॉग आहे आता, बोल काहीतरी.
काय बोलू? अरे काय बोलू ब्लॉग मध्ये?
हाय बोल, सबस्क्राईब करा माझ्या भावाला बिवाला, असं काहीतरी बोल ना चांगला.
सबस्क्राईब नका करू.
ए भाई लपडा होएगा ऐसा ऐसा, अरे चांगला बोल ना.
मग होऊ दे. स्क्रिप्ट स्क्रिप्ट नाही दिले मला.
हे बरोबर नाही हे असे.
काही न्यू अपडेट आम्हालाच नव्हता माहिती. <laughs> आम्ही गेलो रेती बंदरला, तिथं विसर्जन करतात ना दीड गणपतीचा. तर आता हे सर्कल जवळ आहे, आम्ही गार्डनच्या सर्कल जवळच नवी इथे हे केलंय. ह्यावेळी इथं वाटतं छोटासा स्विमिंग पूल टाईप बनवला आहे पूल, त्याच विसर्जन करायचं आहे.
ते ते बरोबर केलं, पण ते तिकडे पण करू शकलेस ते.
हा तिथं कसे करतील, तिथे नाही करतील.
एवढी मोठी जागा आहे ती,
आता इथे बघूया आपण काय काय आहे ते. चला गाईस बघा आम्ही इथं आलो आहे. इथं बनवलं ते त्यांचा गणपती बघा इथं विसर्जन इथं करत घेतलंय. हे नवीन हे केलंय का, हे नवीन हे केलंय विसर्जनसाठी. हे इथं सगळे जे आहेत ना, हे ना नाना सवी नाना सवी दादा सवीच होते हे का. घे घे ना घे ना घे पहिला नाही घे. मोरया मोरया पुढच्या वर्षी गाईस आता आपण आलोय प्रसाद संचा गणपती विसर्जन करायला. माहिती आहे बघितला, सॉरी प्रसाद संचा नाही, दीदी यांच्या गणपतीला विसर्जन आलो आपण. दीदी याचा नाही, कारण की आपल्याला आमंत्रण दीदीने केलं, याने नाही केलंय, लक्षात ठेवा.
मोरया
गणपती बाप्पा
मोरया मोर. चल, अरे काय रे, चल चल.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. बघा विसर्जन आलो आम्ही ना, जिजूचा गणपती भेटला आम्हाला त्या विसर्जनाला. जिजू अरे ब्लॉग मध्ये आले तू, फक्त हाय तर करा. हा बघा यांचा गणपती, यांचा गणपती विसर्जन करूया आपण. प्रसादा जिजू आहे यो. काहीच आता आम्ही निघालो आहे, सगळ्यांचे गणपती विसर्जन करणार आता मी निघालो आम्ही. आणि आता भिजल्यावर ना डेंजर भिजलोय, पहिले जाऊन चेंज करायला लागेल, मग आपण आपल्या गणपतीकडे जाऊ आरती करायला, खेळायला आणि नाश्ता करायला. Let's go baby. आपल्याला प्रसाद बेबी, प्रसाद बेबी आहे, प्रसाद बेबी
काय बोलता गाईज?
प्रसाद बेबीने भिजवत नेले. प्रसाद बोलते काय बोलता काही
त्याला बोललो छत्री छत्री बंद करा, तरी पण तो ऐकत नाही. काय बोलत आता गण
भिजल्यावर माणसाला सर्दी ताप सगळं होतंय ना, काय दहा दिवस मला जगायचं आहे, दहा दिवस जगायचं आहे त्यांना कोण समजवणार आहे.
अरे जाऊ दे गणपती भाई, गणपती आहे. काय
चला तुम्हाला भेटू, चेंज करू, अरे घरी जाऊन मग भेटू. दक्ष
अरे
घे घे मार, घे घे मार मार मार.
मी शिकू नको.
मारू
नाही नाही नाही, मारी मारी.
आता मारायला लागेल.
स्वतः
मग तुमची झालं
गाईज बा जुगार खेळायला बसल्यान.
मग जुगार खेळतात, आम्ही नाही गेलत, आम्ही नाही गेलत बाबा.
हा जुगार खेळतात, आम्ही नाही खेळत, आम्ही आम्ही नाही खेळत. ते ही सगळी खेळतात,
कशाला
हे पक्के पक्के
आम्ही खेळत, आम्ही देतो.
अरे
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हे घे.
तुझे पत्ते घाण काढतो.
झाला? हा, उठा. आता उठलेला आहे. हा, एक उठा. आता बघा. हा, आता आता पकड. आता तो तो बघा कसं करेल तो. आता हा, उठलेला आहे.
आता माझ्या शाळेतच कशी
आता पुन्हा बघा आता तो पुन्हा काय करतो.
भौमिक तू नको बसू. भौमिक
इकडे लक्ष द्या.
तिला नवी मुंबईत राहू, ती नवी मुंबईत राहणार.
भौमिक भौमिक बरोबर नाही, भौमिक बरोबर नाही,
आता बघा त्याच्या मी याच्या याच्या होतो. आता आता आता
भाई लास्ट
नाही नाही काय कामाचा नाही.
सपाटीने ठेवत आहे. बघा, लक्ष द्या. काय होतं बघा तर. आता योगा चालू आहे त्याचा. हा हा, तंगडी वरती करा.
नाही नाही भौमिकला हात लागला ना म्हणून लफडी झाली.
आता पपई ठेवतोय मी त्याच्या अंगावरती. लक्ष द्या. हा, पपई ठेवले. हा, पपई ठेवलेली आहे. आता हसेल होतो. हा, आता उठत आहे तो. हा, चल उठ उठ उठ. आता केला आहे आपण ठेवत आहे त्याच्या पोटावरती. हा, आता बघा केला ठेवलेला आहे. हा, हस तर हस. हा हा, आता झालेला आहे, योगा झालेला आहे. हा, ओके.
काहीतरी बनल तर.
झालं झालं, आपले झाले.
होईल.
गाईज हे बघा नवीन आयटम आले हातात. हे बघा danger. Anish the Kawale the boy the gaming. इथं बघा ना,
असं आहे.
हा, तुझा आहे, अनिश कवलेचा आहे. नवीन गॅजेट हातात आपले. हे पहिल्यांदा बघितलं असेल तुम्ही पण. जाम काय हातात हे आहेत, नंतर बघूया आपण परत. ह्यो बघा चटणी खाते शेजवान, शेजवान चटणी सॉस. ऑडियन्स ऑडियन्सला बरोबर आई खाला बघ परत खाला. अरे नुसतं खायला दाखवता, बोला खायला या बिया ते नाही काही नाही. अजून काय अजून काय अजून अजून काय अजून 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 अजून.
तो अजून म्हणजे रिव्हर्स होतो. चल डाऊन.
Very good, very good, very good, very good, very good.